नमस्कार कोकण एक स्वर्ग स्वर्गनगरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे तर आज आपण आहे खेड खेड मधील, ही जग बुडी नदी नदीचे सकाळचे दृश्य आहे या नदीमध्ये जवळजवळ आपल्याला मोजता येतील नाही एवढ्या एक सात आठशे मगरी आहेत सकाळची वेळ असल्यामुळे मगरी काय बाहेर येत नाही सुंदर असं निसर्ग कोकणात वसलेला आहे